मेघवर्ण यवनास्व सुवेग गहन अनुशाल्व वीरा पार सैन्य श्याम कर्ण रक्षिती.
मग त्या घोड्याचं रक्षण करण्यासाठी बरेच राजे चालले होते, राजांचे मुलं चालले होते. त्याच्यामध्ये नंबर एकला वृषकेतू जो कर्णाचा मुलगा आहे तो वृषकेतू चाललेला आहे. त्या पुन्हा मेघवर्ण चाललेला आहे, पुन्हा अश्वस्था, बरेचसे असे पाठीमागं राजांचे मुलं आणि राजे चाललेले.
दक्षिण दिशे घोडा चालिला महिष्मा महिष्मवती नगराला. नीलध्वज राजा ते जागळा पुरुषार्थी आणि पुण्यशील.
मग तो असणारा घोडा हस्तिनापुरामधून निघाला आणि पश्चिम दिशेला जाऊ लागलेला आहे. ज्यावेळेस पश्चिम दिशेला चालला त्यावेळेस दक्षिण दिशेला गेला. दक्षिण दिशेला जात असताना एक महिष्मती नावाचं नगर अगोदर लागलं. आता महिष्मती नगर लागलं की त्या नगरीचा राजा नीलध्वज नावाचा राजा राज्य करीत होता आणि त्या ठिकाणी तो घोडा जाऊन पोहोचलेला आहे.
त्याचा पुत्र नामे प्रवीर रणपंडित प्रतापसूर मदन मंजरी श्री सुकुमार तिस स तिस समवेत वनी क्रीडे.
मग तो असणारा राजा नीलध्वज आणि त्याच्या असणारा मुलगा प्रणव नावाचा मुलगा होता. खूप सुंदर होता, पराक्रमी होता. आता राजाचा मुलगा होता, पराक्रमी होता, शूर होता, युवराजाच होता तो. आणि तो असणारा आपली पत्नीला बरोबर घेतलं आणि त्या पत्नीला, त्याची पत्नी खूप सुंदर स्वरूपवान होती, तिला बरोबर घेतलं आणि त्याच नगरीच्या जे काही मोठं जंगल आहे त्या जंगलामध्ये जंगलामध्ये तो फिरत होता.
तो तेने देखिला श्यामकर्ण पत्र वाचू लागला धरुण. सोमवंशी विजय ध्वज पूर्ण पंडुराज प्रतापी.
मग त्या असणारा राजा प्रणव नावाचा जो राजकुमार होता, त्या नीलध्वजाचा मुलगा, तो जंगलामध्ये आपल्या पत्नीसह क्रीडा करीत फिरत होता. त्यावेळेस त्यानं त्या अचानक धर्मराजाचा जो श्यामकर्ण घोडा होता तो घोडा बघितला आता घोडा बघितला, पण तो घोडा जरा आगळा वेगळा असा होता, दिसायला खूप सुंदर होता. पुन्हा यज्ञाचा घोडा असल्यामुळं त्याला जरा थोडं नटविलेलं होतं, झूल घातलेली, त्याच्यावर बरेचसे फुगिरं ते घातलेले, फुलाचे हार, आणि त्याच्या डोक्यावर पत्रिका एक बांधलेली होती. तसा तो घोडा त्या प्रणव राज राजकुमारानं बघितला, धरला आणि धरून त्यानं त्याच्या डोक्यावरली जी काही ती पत्रिका आहे ती पत्रिका वाचायला सुरुवात केलेली.
त्याचा पुत्र धर्म धर्मराजेंद्र साहे श्रीरंग जगदुद्धार, तेने श्याम कर्ण सोडिला सत्वर पृथ्वी तळ जिंकावया.
आणि मग ज्या वेळेस त्या प्रणव राजकुमारानं पत्रिका वाचायला सुरुवात केली त्यावेळेस पहिला पत्रिकेमध्ये मजकूर लिहिलेला होता की या असणारा घोड्याचं घोडा जे हस्तिनापुराचा राज्य पंडू राजा आहे आणि त्या पंडू राजाचा मुलगा असलेला धर्म, त्या धर्मानं हा घोडा सोडलेला आहे. पण तो धर्म कसा आहे? धर्मराजाचा रक्षण करण्यासाठी स्वतः देवाधिदेव भगवान श्रीकृष्ण हे त्या धर्मराजाची पाठ राखण करतात आणि त्या धर्मराजानं हा घोडा अश्वमेध यज्ञ करण्यासाठी या पृथ्वी तलावरले राजांना जिंकून आपलं सार्वभौम राज्य प्रस्थापित करण्यासाठी हा घोडा धर्मराजानं सोडलेला आहे, असा मजकूर त्या पत्रामध्ये पहिल्या ओळीमध्ये लिहिलेला आहे.
घोडा रक्षितो सुभद्रानाथ जो गांडीव गा गांडीव धरता रणपंडित, जो बळे सबळ नरपनाथ तेने वारो धरावा हा.
मग हा घोडा धर्मराजाचा आहे, ह्याचं रक्षण करण्यासाठी जो असणारे भगवान श्रीकृष्ण त्या त्यांनी त्यांची बहीण सुभद्रा, त्या सुभद्रेचा असलेला नाथ जो अर्जुन आहे, त्या अर्जुन गांडीव धनुष्य धरण्यामध्ये किंवा सर्व वीरामध्ये धनुष्य धरण्यासाठी पटाईत आहेत आणि त्या अर्जुन या घोड्याचं रक्षण करतोय. मग जर एखाद्या राजाला अर्जुनाच्या राज्या अर्जुनाच्या शक्ती ब युद्ध करायचं असेल किंवा अर्जुनाबरोबर युद्ध करण्याची इच्छा असेल, अशा राजानं हा घोडा धरावा, मग अर्जुन त्याच्याबरोबर युद्ध करून हा घोडा सोडील, असं असणारं त्या पत्रामध्ये लिहिलेला दुसऱ्या ओळीचा मजकूर तो प्रणव राजकुमार वाचू लागलेला आहे.
पत्र वाचून प्रवीर स्त्रिया गावात पाठविल्या समग्र, सैन्या सैन्यानविले अपार धावला समोर युद्धाते.
अहो त्या प्रणव राजकुमारानं ही धर्मराजाच्या घोड्यावरली पत्रिका वाचली आणि वाचल्याच्या नंतर त्या प्रणव राजकुमाराच्या अंगामध्ये वीर स्त्री निर्माण झाली. म्हणला हा असणारा जो कोण अर्जुन आहे त्या अर्जुनाचा मी घोडा धरील, त्याच्याबरोबर युद्ध करील आणि त्याला पराजित करील असा मनामध्ये त्यानं दृढ निश्चय केला. आणि त्या राजकुमारानं मग तो घोडा धरला. आपल्या ज्या स्त्रिया होत्या त्या स्त्रियांना आपल्या राज्यामध्ये पाठवून दिलं आणि पाठवून दिल्यावर पुन्हा त्या राजकुमारानं आपल्या राज्यामधले जे काही सैनिक होते सैनिक होते त्या सैनिकांना त्या वनामध्ये बोलवून घेतलं.
घोडा पाठविला गावात आयसे देखून कर्णसूत निज दळासी बाण वर्षत प्रवीरावरी धावला.
मग त्या प्रवीरानं तो असणारा श्यामकर्ण घोडाही आपल्या नगरामध्ये पाठवून दिला होता. मग हे घोडा पाठवून दिला, त्या प्रवीरानं सैन्य आणलं आणि हे नेमकं वर्षकेतानं वर्षकेतून बघितलं. वर्षकेतून बघितल्या बघितल्या तो वर्षकेतूही त्या असणाऱ्या प्रणव राजकुमाराचं जे काही सैन्य होतं त्या सैन्यावर आणि त्या प्रणवरावर बाण व युद्ध करण्यासाठी बाण सोडीत तो वर्षकेतू धावलेला आहे.
शतबाण टाकिले ते प्रवरे वरच्यावरी छेदिले, कर्णजावरी प्रेरिले शतबाण तेनेही.
अहो ज्या वेळेस त्या वर्षकेतू त्या प्रणवाबरोबर युद्ध करण्यासाठी धावला, धावल्याबरोबर पहिल्या सलामीला त्यांना हजार बाण त्या प्रणव राजकुमारावर सोडले. पण प्रणव राजकुमारही तितकाच शक्तिवान आणि युद्ध करणारा होता. त्यानं त्या असणाऱ्या वर्षकेतूचे हजार बाण मधीच अर्ध्यातच तोडून टाकले आणि लगेच ताबडतोब त्या प्रणवानं वर्षकेतावर दुसरे हजार बाण सोडलेले.
कर्णकुमारे छेदून तुझे सत्तर बाण सोडून हृदय भेदिला नीलध्वज नंदन हाके गगन गाजविले.
अहो ज्या वेळेस त्या प्रणवानं वर्षकेतूवर बाण सोडले त्या बाणाचं खंडन त्या वर्षकेतून केलं आणि लगेच सत्तर बाण वर्षकेतून त्या प्रणव राजकुमारावर टाकले. अहो बाण टाकल्या टाकल्या ते सत्तर बाण त्या राजकुमाराला लागले आणि लागले जसे बाण लागले तसे त्या वर्षकेतून इतकी मोठ्यानं गडगर्जना केली की आकाश पूर्ण दुमदुमून गेलेले.